रामकृष्ण हरी मंडळी, श्री swami Samarth. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करण्यासाठी ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून घ्यावे. सर्वात आधी दीप प्रज्वलन म्हणजे दिवा लावून घ्यायचा. यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलश स्थापना. कलश हा तांदळाच्या राशीवरती स्थापन करावा. तांदळाचे स्वस्तिक, अष्टदल कमल किंवा रास घालावी. त्या तांब्याच्या कलशावरती हळदी कुंकवाची आठ बोटे स्वस्तिक हे चिन्ह काढावं. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला गळ्यापर्यंत येईल इतपत पाणी घालायचं. हळदी कुंकू, अक्षता, दुर्वा, एक रुपयाचं नाणं, सुपारी घालून पाच फळांच्या किंवा फुलझाडांच्या डहाळ्या त्यामध्ये घालायच्या. त्यानंतर त्यावरती श्रीफळ ठेवून कळशाला हळदी कुंकू, अक्षता, कापसाचं वस्त्र, त्यानंतर तुम्ही वस्त्र आणि सजावट देखील करू शकता. गजरा अर्पण करू शकता. गणपती बाप्पांच्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने, पुन्हा पाण्याने अभिषेक घालून चार ठिकाणी विड्याची पाने ठेवून त्यावरती स्थापना करायची. हळदी कुंकू, अक्षता, कापसाचं वस्त्र अर्पण करायचं, एक विडा अर्पण करायचं. कवड्या, दक्षिणावर्ती शंख, श्रीयंत्र अशा वस्तू असतील तर पूजेमध्ये मांडायचा. पाच फळांचा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. आरती कथा करून घ्यायची. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर.